नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज तुम्हाला टोमॅटोचा खूप असा टेस्टी, चवीला खूप भन्नाट लागणारा, खूप लवकर बनवून तयार होणारा हा नाश्ता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर बनवूया मस्त असा टोमॅटोचा स्वादिष्ट लागणारा नाश्ता. तर तुम्ही टोमॅटो हा बेसनमध्ये बुडवून तर बघा किती छान पदार्थ बनवून तयार होईल. तर चला बनवूया. तर मी टोमॅटोचा नाश्ता बनवण्यासाठी 2-4 टोमॅटो घेतले. टोमॅटोचे असे गोल गोल आकाराचे काप करून घ्यायचे. तर बघा मी सर्व काप बनवून घेतले. नंतर आलूची चटणी होती, ती आलूची चटणी करायची आणि आलूची चटणी या टोमॅटोला लावून घ्यायची. आलूची भाजी याला मस्त अशी सुकी भाजी टोमॅटोला लावून घ्यायची पूर्ण. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या नवीन नवीन रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी. तर बघा मी पूर्ण अशा टोमॅटोला असं आलूची चटणी लावून घ्यायची, व्यवस्थित चिटकवून घ्यायची आलूची चटणी टोमॅटोला. खूप छान हा पदार्थ बनवून तयार होतो टोमॅटोचा आणि खायला पण खूप छान लागतो. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा मी सर्व टोमॅटोला आलूची चटणी लावून घेतली आहे. नंतर एका बाउलमध्ये एक वाटी बेसन घेतल्यानंतर हातावरती ओवा चोळून घ्यायचा. याच्यामध्ये ओवा टाकायचा थोडासा, नंतर चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, हळदी पावडर टाकायचं थोडंसं, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, लाल तिखट टाकायचं अर्धा चमच, तिखट तुम्ही आवडीनुसार टाका. नंतर मी वाळवलेली कोथिंबीर टाकली हातावरती कुचकरून, आलं लसूण पेस्ट टाकायची आणि नंतर पाणी टाकून व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं. आपण जसं पकोड्याला बनवतो तसं भज्याला बनवतो तसं हे बॅटर तयार करून घ्यायचं. खूप छान होतात टोमॅटो पकोडे. तर व्यवस्थित मिश्रण बनवून घ्यायचं, पाणी थोडं थोडं टाकून हे बॅटर व्यवस्थित असं करून घ्यायचं छान बघा असं. नंतर याच्यामध्ये आपण टोमॅटोला जी चटणी लावली होती ती टोमॅटोची चटणी लावलेली आहे, सर्व टोमॅटो याच्यामध्ये टाकून ठेवायचे बेसनमध्ये. नंतर मी कढई ठेवली तापण्यासाठी, चांगली कढई तापून घ्यायची. तेल तापल्यानंतर लगेच हे टोमॅटो पकोडे तेलामध्ये तळून घ्यायचे. खूप छान लागतात हे टोमॅटो पकोडे, तुम्ही नक्की बनवा. तुम्हाला जर अशाच रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा तेल मस्त तापलं आहे, तेलामध्ये मी हे टोमॅटो पकोडे आता तळून घेत आहे. तर मस्त असे कुरकुरीत टोमॅटोचे पकोडे भाजून घ्यायचे आणि मस्त असे मिरचीसोबत खा, खूप टेस्टी लागतात. तर पावसाळ्यामध्ये नक्की बनवा ही रेसिपी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर बघा मस्त असे टोमॅटो पकोडे तयार आहेत.
बघा किती छान असे पकोडे मी तळून घेतले आहेत. खूप मस्त लागतात हे टोमॅटो पकोडे, खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला धन्यवाद. आवडला असेल तर धन्यवाद.